वनमंत्री ganeshnaik उद्या शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेणार आहेत. सकाळी 11 वाजता रघुवंशी हॉल, जांभळी नाका, ठाणे येथे ते जनता दरबार घेतील आणि याचवेळी ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या विविध समस्या समजून घेण्यासाठी आणि जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी जनता दरबार ते घेणार आहेत आणि यामध्ये विविध शासकीय विभागांचे अधिकारी सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आपण खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून पाहिलेलं होतं, वनमंत्री ganeshnaik उद्या शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेणार अशी माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राजेंद्र पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. राजेंद्र, उद्या नेमकं काय घडू शकतं, कारण शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ganeshnaik यांचा जनता दरबार भरणार आहे.
गौरी, गेल्या 10 वर्षानंतरचे हे जनता दरबार नाईक आमदार म्हणून निवडून आले भाजपमधून आणि त्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं गेलंय, वनमंत्री बनवलं गेलंय, त्याच्यानंतर त्यांना ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून या ठिकाणी बनवलं गेलंय. यापूर्वी गणेश नाईकांनी अशाच पद्धतीने जनता दरबार घेतले होते. गेल्या वेळचा जो जनता दरबार त्यांनी नव्या मुंबईत घेतला, सलग 7 तास ganeshnaik हे एका ठिकाणावर बसून त्यांनी त्या ठिकाणी तो जनता दरबार चालवला. 7 तास सलग एका ठिकाणी बसून लोकांच्या, नागरिकांचे त्या ठिकाणी ज्या ज्या समस्या होत्या, तक्रारी होत्या, त्या एकाच व्यासपीठावर त्यांनी त्या ठिकाणी सगळे अधिकारी बोलवले होते आणि त्या ठिकाणी त्यांची त्या समस्यांचं निराकरण केलं होतं. त्याच्यानंतरचा जनता दरबार हा त्यांचा आता नुकताच झालेला पालघर जिल्ह्यातला होता की त्या ठिकाणी देखील त्याच पद्धतीने त्यांनी पालघरच्या जिल्ह्यातल्या लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि आता पुन्हा दुसरा जनता दरबार हा पुन्हा त्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये होतो, ज्या ठिकाणी उपमुख्यमंत्री eknathshinde हे त्यांच्या बालेकिल्ल्यात, शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात हा जनता दरबार आहे. जांभळे नाका खारकरआळीमध्ये हा त्या ठिकाणी त्यांनी एका हॉलमध्ये हा जनता दरबार भरवला आहे की ठाणेकर नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील, यापूर्वी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी त्या सोडवल्या, आता उपमुख्यमंत्री असताना तेही सोडवतात. आणि असं असताना नवी मुंबईला लागून असलेल्या ठाणे जिल्ह्याला किती महत्व प्राप्त झालंय की ज्या ठिकाणी भाजपने गणेश नाईकांना पूर्ण मुभा दिली की जनता दरबार हा कुठलाही मंत्री घेऊ शकतो, ते लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी अशा पद्धतीने भाजपकडून गेल्या वेळी सांगण्यात आलं. बावनकुळेंनी त्या टायमाला अशा पद्धतीने सांगितलं की जनता दरबार कुणीही घेऊ शकतं आणि या जनता दरबाराला गणेश नाईकांच्या मुळे खूप मोठं महत्व प्राप्त झालं आणि आता पुन्हा हा जनता दरबार घेतला जातोय आता आणि त्या ठिकाणी पुन्हा ठाणेकरांच्या ज्या काही समस्या आहेत त्या एकाच व्यासपीठावर सोडवण्यासाठी त्या ठिकाणी हे जनता दरबार होत. आणि हे जनता दरबार जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ganeshnaik म्हणतात की हे जनता दरबार अशा पद्धतीने सुरू राहतील.
नक्कीच राजेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
गौरी.